वरून अशी थोडीशी अशी कोथिंबीर घालूया आपण. बघा, नमस्कार. बघा, आपल्याला आज Anda masala करायचा आहे. त्यासाठी हे गावाकडून मी गावरान अंडे आणले होते. इकडे बघा, इथे मी गावरान अंडे ठेवलेले आहेत. असे गावाकडून आणले ना, गावाकडे कोंबड्या असतात गावरान, त्याच्यामुळे अंडे भेटतात कुठं मुडं, त्याच्यामुळे मी काल अंडे आणले होते. तर आपल्याला Anda masala करायचा आहे आता. त्यासाठी मी हे 4 अंडे उकडून घेतलेले आहेत आणि याला सोलायचं आहे. आता गावरान अंडा असल्यामुळं कसं आहे, सोलायला थोडासा प्रॉब्लेम होतो. हे बघा, असे चट्टे वगैरे निघतात त्याचे, असे हे असे चट्टे निघतात. असं लय जपून सोलावं लागतं याला असं, नाहीतर मग ते असे सगळे खवले खवले होतात गावरान अंड्याला. आपल्याला Anda masala बनवण्यासाठी हे बघा, मी 4 अंडे वाफळून घेतलेले आहेत. आता आपण याला सोलून घेऊ आणि याच्या फोडी करून घेऊ. हे असे सोलायला बघा, असं सोलत नाही, हे असं होतं गावरान अंड्याचं, सोलल्या जात नाही लवकर अंडे. तर हे सोलून घेते मी आणि फोडी करून ठेवते. तर बघा, मी असे काप करून घेतलेले ते 4 अंड्याचे. आणि हे गावरान अंड्याचं आहे ना, हे पिवळं असतं एकदम, हे बलक नाही ना, एकदम पिवळा निघत असतो बघा गावरान अंड्यांचा. आणि चवीला तर खूप छानच असतात अंडे गावरान. तर आपल्याला मस्त असा Anda masala करायचा आहे ना, त्यासाठी मी इकडे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2-3 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे, आणि लसूण पाकळ्या निसून घेतलेल्या आहेत गावरान. बघा, याची बारीक पेस्ट करायची आहे बघा आपल्याला. हे लसूण पण घालायचं याच्यामध्ये आणि हे अद्रक टाकून द्यायचं याच्यामध्ये. धुवून कोथिंबीर घेतलेली स्वच्छ हिरवी, ती पण टाकायची आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशी पेस्ट करून घेतलेली मी. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूनच आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. तर आपण आता तवावरती ठेवू. तर थोडंसं तेल घालू आपण तव्यावर, असं टांगून घ्यायचं आपल्याला थोडंसं. ओला असल्यामुळं थोडंसं तडतड वाजू राहिलं. याच्यात थोडीशी आपल्याला हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट, याला असं चालवून घ्यायचं आपल्याला. हे अंडे याच्यावर टाकून द्यायचे आपल्याला, असे थोडेसे यांना फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. एक अर्धा मिनिट फक्त आपल्याला याला फ्राय करायचं आहे असं. यांना आपण असं उलटून घेऊ.
असं यांना फक्त आपल्याला अर्धा मिनटं यांना असं फ्राय करून घ्यायचं. आता तुमच्याकडे गावरान अंडे शहरात तर काही कुठं गावरान अंडे भेटत नाही, पण नसेल तर तुम्ही आपल्या दुकानातले पण बॉयलर अंडे घेऊन अशी रेसिपी करू शकता. याला मागून पण आपल्याला थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं, एक अर्धा मिनटं फक्त, जास्त नाही, अर्धा मिनिट फक्त. आता याला आपण काढून घेऊ. एक अर्धा मिनटं झाला आणि गॅस आपण बंद करूया. असे काढून घ्यायचे आपल्याला ताटीमध्ये. आता तेल कमीच टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं याला. असे काढून घ्यायचे आपल्याला. हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. इथं इकडे मी एक टमाटा घेतलेला आहे चिरून, मीडियम साईजचा टमाटा आहे. याला आपण प्युरी करून घेऊ याची. तर बघा आपण त्या टमाट्याची अशी प्युरी करून घेतलेली, पाहू शकता तुम्ही, बारीक पेस्ट केलेली त्याची पण. आणि वरती आपण तवा ठेवलेला आहे. आता मी ह्याच तव्यावर करणार आहे, लोखंडी तवा आहे हा. गॅस पेटवू आपण. आता लोखंडी तव्यावर थोडेसे काळपट काळपट होते, कारण का लोखंडी तुम्ही पॅनवर पण करू शकता किंवा कढईमध्ये पण करू शकता, पण लोखंडी तव्यावर छान होते. तर आपण आता लोखंडी तव्यावरच करू मस्त Anda masala. तर आपण आता तव्यामध्ये तेल टाकू. आपण ज्या तव्यावर अंडे फ्राय केलेले आहेत त्याच तव्यावर आपण 2 पळ्या तेल घालू. हे मी 2 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत, हे कांदा टाकून देऊ आपण याच्यावर. बारीक चिरून घेतलेला आहे कांदा थोडासा. याला मस्त आपल्याला असं हलवून घ्यायचं, असं लालसर करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त याला. असं 2-4 मिनटं आपल्याला चांगलं याला लाल करून घ्यायचं आहे कांद्याला. गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला, जास्त बारीक नाही ठेवायचा, म्हणजे झटकीपट अगदी 10 मिनटात आपली Anda masala होऊन जाते. खायला तर एकच नंबर लागते बघा हे. तर याला थोडंसं आपण लाल करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण कांदा केलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपण जी हिरवी मिरचीचं केलेलं आहे ना ते टाकून द्यायचं आहे आपल्याला याच्यावर. लसूण, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीर याच्यामध्येच आपल्याला हे चांगलं मस्त असं कालवून घ्यायचं. मस्त असं याला पण आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं. तर बघा आता याला पण आपण 1 मिनिटभर असं कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला ही टमाट्याची प्युरी करायची. तर बघा मी एकच टमाटा घेतलेला आहे. याला पण आपल्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा 2 मिनटं याला चांगलं फ्राय करायचं, चांगलं तेल सुटेल म्हणजे. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फुल पण नाही ठेवायचा आणि बारीक पण नाही ठेवायचा. असं याला चांगलं तेल सुटून देऊ आपण थोडंसं. हे बघा असं मस्त आपलं टमाटा प्युरी, हिरवी मिरची, लसूण हे चांगलं असं एकदम मस्तपैकी फ्राय झालेलं आहे बघा. आता मसाले टाकून घेऊ. तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, कारण का आपण हिरवी मिरची पण याच्यामध्ये टाकलेली आहे. चमचा एकदम छोटा आहे माझा. थोडासा गरम मसाला, तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. आणि धना पावडर आहे, घरीच मी धने भाजून याची पावडर केलेली आहे, कारण का विकतची पावडर नाही आवडत आम्हाला, त्याच्यामुळे मी घरीच धने भाजून ही पावडर तयार केलेली आहे. आता याला आपण परत मस्त असं हलवून घेऊ. 1-2 मिनिटासाठी याला आपण चांगलं असं एकजीव करायचं आहे आपल्याला. असं मस्त फ्राय झालं पाहिजे याच्यामध्ये. तर बघा याला पण आपण 1-2 मिनिट असं फ्राय करून घेतलेलं आहे. याच्यात आपण आता थोडंसं पाणी टाकूया, थोडंसं टाकायचं आपल्याला, आधी थोडंसं टाकायचं, लागलं तर नंतर आपण परत पाणी टाकू शकतो. याच्यात मी कलरचं थोडंसुद्धा काही वापरलेलं नाही आहे. याच्यात आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागेल, थोडंसं आणखीन पाणी घालू आपण. एकदम नॅचरली आपल्याला Anda masala बनवायचा आहे. अजून थोडंसं पाणी घालते मी याच्यामध्ये एवढं. याला परत आपल्याला 2-3 मिनटं असं मस्त फ्राय होऊन द्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर याला आपल्याला 2-3 मिनटं, 2 मिनटं थोडंसं होऊन द्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा. याला एक अर्धा मिनटं आपल्याला असंच होऊन द्यायचं परत मसाला. एकदम आपल्याला अशी ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये चटणी भेटते ना, अशी चटणी बनवायची आहे आपल्याला एकदम मस्त. तर याला आपण आता 1-1.5 मिनटं थोडंसं असं चटचटून देऊ थोडंसं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, चवीनुसार आपल्याला याला मीठ घालायचं आहे. आणि याला मस्त असं हलवून घ्यायचं परत. गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. याला परत आपण एक अर्धा मिनटं असं तडतडून देऊ, चांगलं चटचटून द्यायचं आपल्याला मीठ टाकल्यानंतर. हे पाहू शकता असं तुम्ही, चांगलं तेल येतं वरती म्हणजे मस्त.
एकदम मसाला सगळा असा आपला एकदम फ्राय झालेला आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये अंडे टाकून घेऊ. हे बघा, आता आपल्याला असे अंडे टाकायचे, असे मस्त टाकून घ्यायचे बघा सगळे. याला एक अर्धा मिनिट आपल्याला असंच ठेवून द्यायचं, अर्धा मिनटं फक्त उलटून घ्यायचं. एक अर्धा मिनटं आपण आपले याला ठेवलेलं आहे असं. हे असे सर्व अंडे आपल्याला उलटून घ्यायचे, असे फटाफट उलटून टाकून द्यायचे असं. याला पण आपल्याला असं एक अर्धा मिनटं असंच ठेवायचं. हे बघा, असं मस्त आपली सुकी अंडा फ्राय झालेली आहे. आता तुम्ही ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता आणि एकदम सोपी करायला, खायला तर एकच नंबर टेस्ट लागेल बघा याची. हे बघा, असं मस्त असं. आता तुम्ही भाताबरोबर खा किंवा मस्त वरून अशी थोडीशी अशी कोथिंबीर घालूया आपण. बघा, आता गॅस बंद करते मी. मस्त आपला Anda masala तयार. नक्की करून बघा. रेसिपी आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. कशी झाली ते पण सांगा.